साहित्य सम्राट, साहित्यरत्न, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या फकिरा कादंबरीचा आपण भाग क्रमांक 4 आता या ठिकाणी बघणार आहोत. आपण सर्वांनी मला प्रचंड असा प्रतिसाद दिला. भाग 1मध्ये असे भरपूर व्ह्यूज मिळाले. मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. मला खूप आनंद झाला की आपला समाजसुद्धा अण्णाभाऊंच्या फकिरा कादंबरीला एवढ्या गांभीर्याने ऐकतो, समजून घेतो आणि चिंतन करतो. म्हणून मला एक चांगली प्रेरणा मिळाली आणि मी आपल्यासमोर आता या ठिकाणी चौथा भाग सादर करत आहे. आषाढच्या मध्यान्हावर पावसानं भलताच जोर धरला. मांग उपाशी मरू लागले. दौलतीच्या बाबतीत गावात हात सैल सोडला होता, परंतु बाकीचे नादार होते. त्यांना कुणीच धनी नव्हता. त्यांची ती उपासमार सावळा मांगाला बघवेना. तो भर पावसात बाहेर पडला. भैरू रामोशी आणि सावळा दोघांनी आपापसाच्या रानात उन्माद मांडला. आसपासच्या रानामध्ये उन्माद मांडला. त्यांनी शिगावावर करडी कमान धरली. या लुटपुटीत खोत हैराण झाला. सावळा मांग आणि भैरू मांग त्यांच्या रानामध्ये जायचे आणि असेल ते धान्य, मका, कणसं वगैरे आलेली पिकं मोडून त्याची रास हे लुटून आणायचे आणि वाटेगावात वाटायचे. ह्या 4 महिन्यात शिगावामध्ये सावळा मांग आणि भैरू रामोश यांनी भरपूर अशी त्या शिगावची शिवारं लुटली, धान्य लुटलं आणि 4 महिन्यात तो खोत हंबकुडीला आला आणि सातारला गेला. त्यानं प्रांतसाहेबाची भेट घेऊन सावळा मांगाचं नाव दाखल केलं. सावळाची ख्याती प्रांताच्या कानावर आली होती. त्यानं विष्णुपंत कुलकर्ण्यांना पत्र देऊन शिपाई वाटेगावला दामटला. पत्रात लिहिलं होतं, तुमच्या गावचा सावळा दाजी मांग या साताऱ्यास पाठवावे, आम्हाला त्याच्याशी काही बोलायचं आहे. हे पत्र ऐकून सावळा चरखला. दगाफटका होणार, मी साताऱ्याला जात नाही असं तो पंताकडे म्हणाला. पण बोलायचे आहे, धरावायचे नाही असं पत्र आहे, तेव्हा तू जा, जर काही वाईट झालं तर मी साताऱ्याला येईन असं पंतांनी सांगितलं. तेव्हा सावळा साताऱ्याला गेला. कचेरीत खोताला पाहून त्याला संशय आला. ही प्रांताचं पत्र खोताच्या घराण्यामुळं आलं असावं. प्रांतानं सावळाला नीट पाहून घेतलं. त्याचा थाटमाट, कुर्रा हा नक्कीच चोर असावा अशीच त्याची खात्री झाली. पण हा भलताच बोलका आहे हे त्याला नंतर उमजलं. भेटीत प्रांतानं पहिलाच सवाल केला, तुमच्या गावाशेजारी इंग्रजी हद्दीत भाटवाडी येथे परवा खून झाला आहे.
त्याची आम्हाला माहिती हवी आहे. हे ऐकून सावळा हसत म्हणाला, जर रोज दोन कोंबड्या खाणाऱ्या तुमच्या अंमलदार लोकांसनी त्या खुनाची बातमी लागत नाही तर मी माझ्यावानी पाला खाणारा कशी कळणार? आणि तो खून मला काय सांगून कुणी केला आहे? तू जास्त बोलतोस, प्रांतमध्येच म्हणाला. जेवढा आम्ही विचारू तेवढंच बोल. मला मोजकं बोलता येत नाही सरकार. म्हणजे बेलगाम बोलता आणि वागता येतं असंच ना? तो खून तुम्ही मांगांनी केला आहे असं कोण म्हणता? सावळा तापून म्हणाला. मांग कधीच कुणाचा खून करीत नाही. कणसं खुडून पोट भरतं तसं मुंडकं मारून भरत नाही. मुंडकी मारायचं काम या खोतावाणी दांडगे सरांचं, आमचं नव्हं. सावळाने खोताकडं बोट दाखवून म्हटलं आणि खोत गोरामोरा पाहला, परंतु गप्प बसला. प्रांत भडकून म्हणाला, आपला गुन्हा दडावा म्हणून दुसऱ्याचं नाव घेऊ नको, तुला अटक करीन. करा की अटक, सावळा दापात बोलला. गुन्हा माझ्याजवळ काढा. तुम्ही साप म्हणून भुई थोपटायला लागला सरकार, पर मी मिशी काढून देईन. मांग खून करीत नाही, माणसं मारून पोट भरत नाही. उलट माणसं जगावी, त्यांनी शेती पिकवावी आणि आम्ही शेंडा गोंडा आणून जगावं असंच आम्हासनी वाटतं. म्हणजे तुम्ही उभ्या पिकाची लूट करता? हो, हे मात्र खरं आहे. तुम्ही शिगावचं रान बेचिराख केलं. प्रांतानं आपली सरबत्ती सावळावर सुरू केली. एका मांगाची जोगणी पळवीत असता खोतानं शिर मारलं, त्याचा सूड म्हणून तुम्ही शिगावची पिकं ओरबाडून नेत असता. खरं आहे ना हे? आता तुम्ही खरं बोलला, सावळा लटकेच हसत म्हणाला. खोतानं गराणं घातलं म्हणून तुम्ही मला बोलावणं केलंय, हे आता उघड झालंय. आम्हाला राणूजीचा सूड घ्यायचा असता तर खोताचं डोसकं काय कुलपात नव्हतं, कुठं बी मारलं असतं. आणि आणि काय? आणि अजून बी खोतानं आमची जोगणी परत न्यायला यावं, जाग्यावरच मुंडकं नाही मारीन तर मांगाची अवलाद नवं. आणि अवलादीला हेच सांगून मी मारणार. तू घमंडखोर आहेस. खरं आहे सरकार. प्रांताची वेळ झाली, उद्या बोलू, असं सांगून प्रांत आपल्या कामाला गेला आणि खोताकडं तिरक्या नजरेनं पाहत सावळ्या धर्मशाळेत वीरगतीला गेला, वरातीला गेला, सॉरी वरातीला गेला. त्या रात्री शिगावहून खास माणूस एक खबर घेऊन आला की खोताचा साराच्या सारा ऊस जाऊन राख झाला. सकाळी खोताचा ऊस जळाल्याची बातमी ऐकून दक्षिण साताऱ्यास होत असलेल्या लुटालुटीशी सावळ्याचा संबंध नसून दुसराच कुणीतरी आहे अशी खात्री होऊन प्रांतानं सावळ्याला जाण्याचा हुकूम दिला.
आणि मिशीला पीळ मारीत सावळा गावात आला. सावळ्याला अटक होणार अशी सर्वांची खात्री झाली होती. त्याला सावळ्याला पाहून आनंद झाला. सावळा आला तो थेट पंतांना भेटायला चावडीवर गेला. सांज होत होती. दिवसभराचं काम आटपून पंत वाड्याकडे निघाले आणि सावळानं मुजरा ठोकला. मग दोघे बोलत बोलत वाड्याकडे निघाले. चालता चालता प्रांत काय म्हणला, असं काय बोललो हे सारं त्यानं पंतांना सांगितलं. ते ऐकून पंत म्हणाले, मग तुला सातारचं बोलवणं करण्याचं कारण काय? कारण बिरण काय नाही. सावळा वाड्यापुढं थांबून म्हणाला, खोतानं कांगळ्या सांगून सरकारचं डोसकं उठवलं या. कशावरून? खोतानं राणोजीचं डोसकं मारलं म्हणून आम्ही सूड घेतोय असं प्रांत म्हणिता म्हणून म्हणतो. ठीक आहे, इथं राणोजीचं नाव निघालं होतं. नाव नाही पर एका मांगाचं डोसकं मारलं म्हणून तुम्ही लुटालूट करता असा म्हणिता प्रांत. बरं, तू जा आता आणि आता सावध राहा, परक्या हद्दीत सापडू नको. पंतांनी गंभीर चेहरा करून सूचना दिली. पंत वाड्याकडे गेले. सावळा घराकडे निघाला. वाटेत भैरू रामोशी भेटला. सावळ्याला पाहून तो म्हणाला, सावळा, हात मोडल्यावानी वाटत होता बघ, तू नव्हता तवा. पर भैरू, आता हात मोकळं राहशील असं वाटत नाही र. का र, काय भानगड झाली? सरकार जागं झालंय. खोतावानी बडी माणसं सरकारकडं गराणी गात बसल्या ती. काहीतरी येडं वाकडं होणार असा रंग दिसतंय लागलाय. पंतांनी काय सांगितलं? हद्दीच्या बाहेर जायचं नाही आणि सापडायचं नाही असं जर पंत म्हणत्यात तर नक्कीच भानगड आहे. बोलत बोलत ते मांगवाड्यापाशी येऊन पोचले. तेव्हा भैरू सावळ्याच्या कानात हळूच पुटपुटला, खोताचा ऊस म्याच फुकून दिला. हे ऐकून सावळा हसला आणि म्हणाला, बरं केलंस म्हणून माझी मान मोकळी झाली. असं म्हणून तो गडबडीनं घराकडे निघाला. आणखीन 15 दिवस उलटले नाही तोच संस्थानी सरकारचा हुकूम येऊन इंग्रजी पोलीस गावात दाखल झाला. तो हुकूम पाहून पंत पाटील गाव चकित झाला. मांगवाड्यावर पुन्हा संकट आलं. पंतांनी तो हुकूम चावडीत जरा मोठ्यानं वाचला. तुमच्या गावच्या मांग जमातीनं इंग्रजी हद्दीत शिरून जो उन्माद मांडला आहे त्यामुळे शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी हा हुकूम रवाना होत आहे. ह्या हुकुमान्वये सावळा दाजी मांग यास बेळगाव येथे स्थानबद्ध करण्यात येत आहे. तरी त्वरित हुकुमाची अंमलबजावणी व्हावी व आरोपीस हा हुकूम घेऊन येणाऱ्या सरकारी नोकराचे स्वाधीन करावे. जर आरोपी आपली बायका मुलासह बरोबर घेऊ इच्छित असेल तर त्याला सरकारची आडकाठी नाही. हा हुकूम वाचून पंतांनी चावडीत बसलेल्या सर्व प्रतिष्ठित मंडळींचे चेहरे निरखले आणि कागद शंकरराव पाटलाकडे भिरकावला. मग पुन्हा का हा गुन्हा काय मांगाचा? पाटील रेखीव आवाजात म्हणाला आणि समोर पडलेल्या त्या कागदाकडं बोट करून पंत म्हणाले, त्या हुकमाला विचारा. हे सरकारी धोरण आमच्या डोसक्यात येत नाही, येण्यासारखं मुळीच नाही. ते माणूस म्हणजे दगड नव्हे. त्याला त्याच्या इच्छेविरुद्ध केव्हाही कुठेही नेऊन ठेवणं हा अन्याय आहे आणि तो अन्याय ह्या हुकुमात आहे. आज सावळा, उद्या दौलती, परवा भैरू. परंतु याचा परिणामाची पर्वा सरकार करीत नाही हे स्पष्ट झाले आहे. मात्र परिणाम होणार यात शंका नाही. गावगाडा मंदावेल, गावचे कारभार थंडावतील, प्रांतातील मांग लोक उठवणी करतील. आणि ती शब्द पंतांनी परत गिळून टाकले. मांगवाड्यात शिपाई गेला आणि सावळा आला. तो हुकूम ऐकून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. खिन्न झाला, उदास झाला. त्याच्या कापऱ्या आवाजात म्हणाला, मी काय करू? पांढरीचं मत काय? तुझा आता या घडीला मी काहीच सांगत नाही, पंत उत्तरले. आणि सावळा म्हणाला, निघायची तयारी करून येतो. कर जा. सावळा उठून निघाला. तो पोलीसही त्याच्या मागं चालू लागला. तेव्हा शंकरराव बिथरला, ए मागं फिर, तू कुठं निघालास? सावळा परत येणार आहे, धडपडू नको, घाई करू नको. आणि हे पहा, पंतांना सल्ला दिला, बेळगावपर्यंत तू त्याच्याशी नीट वाग. पोलिसाला पंतांनी सांगितलं, आडवं तिडवं बोलू नको. तो माणसाळलेला वाघ आहे, तुला फाडून टाकू शकेल, लक्षात ठेव. पोलीस हापकून बसला. सर्व तयारी करून सावळा आला. तो ऐडवाज पटका बांधून, एक गठडं काखेला अडकून आणि हातात एक वजनदार काठी घेऊन जत्रेला निघाल्याप्रमाणे निघाला. हा हा म्हणता सर्वत्र बातमी गेली. लोक जमले आणि त्याला वाटेला लावण्यासाठी त्याच्याबरोबर निघाले. मांगाची बायका पोरं डोळे टिपू लागली. घम्यानं हंबरडा फोडला. मांगाचा आघाडीवरचा तो चिराच निखळून निघाला होता. माळापर्यंत लोक झाले. त्यांनी सावळ्याला निरोप दिला. सावळ्यानं पंताचे पाय धरले आणि दाटल्या कंठानं म्हटला, गावकर, माझी भावकी पोरकी होती या, वाईच नजर असू द्या. मी जातो, पर जर कामी अधिक झालं तर मी नाही, तुम्हीच हायसा. तुझा काळजी करू नको, पंत उद्गारले. सावळा सर्व मांगांना ओरडून म्हणाला, जावा जावा, मी जातो, घाबरू नका, मी हाय. जर काय भानगड पैदा झाली तर मी गौरतीनं परत येणार आहे. जावा, दापात जा.
त्यानं दौलतीचे पाय धरले, बहिरूला मिठी मारली, घम्याला पोटाशी धरलं, बायकोला धीर दिला आणि पुढं फिरला. तो बेळगावची वाट चालू लागला. आज आपण आपला जन्म दिलेल्या गावाला, ह्या मातीला सोडून निघालो. आता आपण उपरा म्हणून दुसऱ्या गावात जगणार. आपली मुलं माणसं गाव दिसणार नाही. वतनदार परदेशी, घर असून वनवाशी, आपलं कोण असणार तिथं? या विचारानं त्याचं हृदय करपू लागलं आणि दगडासारख्या काळजाचा तो सावळा लहान मुलाप्रमाणे ढसा ढसा रडू लागला. रडून रडून त्याचे डोळे लालेबुंद झाले. ज्या कायद्याने सावळाला बेळगावला नेला त्याच कायद्याचा वरवंटा प्रांतभर फिरला. हजारो मांगांना त्यानं वनवास दिला. हजारो पोराबाळांना नादर केलं. वतनापेक्षा जातीलाच महत्त्व प्राप्त झालं. मांग हा लायक असूच शकत नाही असा नियम झाला. लायकी हा शब्द मांग जातीपासून अलग करून कैक मांगांना गावापासून, घरापासून, पोराबाळापासून अलग करून टाकण्यात आलं. मांग जातीतील झुंजार वृत्ती नमावी, नाहीशी व्हावी, त्यांनी लाचार व्हावं, हाच त्या कायद्याचा हेतू होता. परागंदा केलेला मांग परगावात जे काम मिळेल ते काम करू लागले. कैकांनी आपलं गावं सोडून, जमिनी सोडून, बायका पोरं बरोबर नेली. ते फिरस्ते म्हणून फिरू लागले. त्या कायद्यानं आपला फास इतका आवळून टाकला की ही मांग ही जात सांगणंही कठीण झालं. मांग म्हटलं की क्षमा नाही, हा अंमलदार लोकांचा खाक्याच ठरला. फिरते मांग स्वतःला मांग म्हणून सांगण्याऐवजी जात चोरू लागले. कैक मांगाचे गारुडे बनले. महाराष्ट्राचा आदिवासी मांग इंग्रजांनी तलवारीच्या धारेवर धरला. सावळानं बेळगावात जाऊन वडराचं दगडं फोडायचं काम सुरू केलं. पण गावाकडची त्याची ओढ भलतीच वाढत होती. तो बेचैन होत होता. जोगणी निघेल, बापू खोत येईल आणि तो घेऊन जाईल. मग गाव नाव जाईल गावाचं, राणोजीचं बलिदान फुकट जाईल. ती कल्पना सहन न होऊन त्याने एकदा आपल्यावर नजर ठेवणाऱ्याचे पाय धरून विनंती केली. मी हत वडराचं काम करून नाही, कुणाच्या पाचोळ्यावर पाय देणार नाही. मग तुझं म्हणणं काय? अधिकाऱ्याने विचारलं. मला दरवर्षी आषाढी अमावस्येच्या दिवशी गावी जायची परवानगी मिळावी. ते तुझ्या वर्तनावर अवलंबून आहे, अधिकारी म्हणाला आणि सावळा स्वच्छ वागू लागला. अगदी वडर बनला. अधिकाऱ्यानं त्याला गावी फक्त एक दिवस जाऊन येण्याची परवानगी दिली. सावळा आषाढात जोगणीला हजर झाला. लांब दाढी वाढवलेला सावळा कुऱ्हाड घेऊन जोगणीबरोबर फिरला. रात्री सर्वांना भेटला. पंत शंकरराव, दौलती, आपली बायका पोरांची भेट घेऊन तो पुन्हा गेला.
सावळा पुढं नियमानं येण्याची धडपड करू लागला. आपल्या जत्रेला आपण नाही गेलो तर खोत येऊन जोगणी पळवील म्हणून तो राबू लागला, दगड फोडू लागला. सर्व लोक त्याला वडार म्हणून ओळखू लागले आणि सावळा दिसेही तसाच काळाभोर. गाव सोडल्यापासून 4 वर्ष त्याला दरवर्षी जोगणीला जाण्याची परवानगी मिळाली. दरवर्षी 4 वर्ष त्याला दरवर्षी जोगणीला जाण्याची परवानगी मिळाली. परंतु 5व्या वर्षी त्याच्यावरचा अधिकारी बदलून गेला आणि नवा आला. त्या नव्या अधिकाऱ्याला खुश करून हाताखाली घेण्यात सावळा अपयशी ठरला आणि त्यापुढं 5 वर्ष गावाला जाण्याची परवानगीच त्याला मिळाली नाही. ती 5 वर्षे त्यानं झुरत काढली. घमंडी किंवा बायको जे कोणी येईल तेच त्याला खुशाली सांगे आणि हे ऐकून त्याला समाधान होई. आणि 9व्या वर्षी तो जेव्हा जोगणीला आला तेव्हा त्याला सारंच एकदम बदललेलं दिसलं. जे जुनं निवडुंगाचं डांब वाळून नवे तरतरू आले होते. त्या जुन्या घरात नवी माणसं वावरत होती. मरायचं नाही असं ठरवून जगलेला दौलती एका वेगळ्या समाधानाचे सुस्कारे टाकीत होता. त्यानं कुसळाऐवजी पोरं मेरूसारखी केली होती आणि आता एका पायावर मरायला तयार झाला होता. त्याच्या एका पिळदार देहाला बाक आला होता. वाघासारख्या मिशा रेशमासारख्या चमकत होत्या. पिकलेल्या भुवया कपाळावरच्या गंधात एकरूप होत होत्या. त्याच्या शरीरातील भरीव हाड लखलखीत होती. कातड्याच्या आड शिरा सणसणीत दिसत होत्या. मुलाप्रमाणे नातवाचा लौकिक पाहून मग मरायचं अशा निराधारानं जगलेली राही निर्धास्त झाली होती. तिच्या मानेत कंफ निर्माण झाला होता. डोकीचे केस पांढरे झाले होते. चेहऱ्यात सुरकुत्यांनी झाकला होता आणि आजही ती मोठं कुकू लावून शेळ्या राखीत होती. आपल्या कष्टाचं चीज झालं असं राधाबाईला वाटत होतं. तिच्या 11 वर्षाच्या खडतर जीवनाचं सार्थक झालं होतं. कुंकवाविनं जगणं धुरंधर असतं, पण ते जिनं राधा जगली होती. आज तिच्या घरात एक नव्हे दोन जवान मुलं करती झाली होती. एक फकीरा आणि दुसरा साधू. दौलती आणि राही यांच्या डोळ्यापुढं दोन रानोजी वावरत होते. फकीरा साधू हे घराचा सर्व भार सांभाळत होते. त्यांच्या त्या जुन्या घरात नवं आनंददायी वातावरण वारं खेळत होतं. फकीरा आता वयात आला होता. बापाच्या कीर्तीला साजेशा वर्तनानं तो गावात लाडका झाला होता. पाणीदार डोळे, रशीरशी चेहरा, पोलादाप्रमाणे शरीर घेऊन नुकताच तारुण्यात प्रवेश केलेला फकीरा पाहून लोक आनंदले होते. त्याच्या आईनं त्याला सर्व चांगली वळणं लावली होती. तो शांतपणे बोले, पण मोजकं बोले. तो आपल्याच धुंदीत चाले. त्याला थिल्लरपणाची चीड असे. आपणही पंतासारखं वागावं असं त्याला वाटे. तो आता हट्ट करीत नव्हता, तर देवाऱ्यात ठेवलेली राणोजीची तलवार पूजित होता. गबऱ्याचं खोगीर त्याला फार प्रिय होतं. ते खोगीर आता नव्या गबऱ्यावर घालून बहिरी ससाण्याप्रमाणे तो माळावर सुरकुंडी घेत होता. साधू सरकारी नोकरी सांभाळीत होता. विष्णुपंत आता उतरणीला लागले होते. त्यांच्या पल्लेदार मिशात करड दिसू लागली होती. रुंद देखणा चेहरा फारच गंभीर झाला होता. त्याचबरोबर त्यांच्या मूळच्या करारीपणात अधिक भर पडली होती. शंकरराव पाटलाचा देह आता अधिकच वाढला होता. म्हातारपणानं त्यांना ग्रासण्यास सुरुवात केली होती, पण उरातील अहंकार संपला नव्हता. तो पूर्वीसारखाच होता. अहंकारी माणसं अहंकार घेऊन जन्मतात आणि अहंकार घेऊनच मरतात. शंकरराव पाटील त्यापैकीच एक होता. भैरव आप्पा ही जुनी माणसं म्हातारी झाली होती, परंतु जीवनातील तापट वृत्ती त्यांनी सोडली नव्हती. उलट आता ती वाढली होती. ईशा, किशा, बळी, मुरारी, घम्या, भिवा ही पोरं आता मोठं होऊन वाघाप्रमाणे वागत होती. हे सारं पाहून सावळ्याला आनंद झाला. आषाढी अमावस्येचा तो दिवस उगवला. गावात आनंद पसरला. जोगण्या पाहण्यासाठी गावोगावचे लोक आले होते. सकाळपासून गावात एकच घाई सुरू होती. अशा पद्धतीने फकीराचा चौथा भाग या ठिकाणी थोडासाच असल्या कारणानं लवकर संपत आहे. पण माझ्या सर्व बांधवांना, ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांना आणि फकीराप्रेमींना, अण्णाभाऊ प्रेमींना मी एवढीच विनंती करतो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून चॅनल ग्रोथ होण्यासाठी मला मदत मिळेल.